मॅपवर दोनमधलं अंतर काढण्यासाठी सर्वप्रथम उजव्या कोपऱ्यामधील निळ्या ॲरोवर क्लिक करा. युअर लोकेशनच्या ठिकाणी चूज ऑन मॅप करा. आपल्याला जे लोकेशन हवं आहे त्या लोकेशनवर तो बिंदू न्या. उदाहरणार्थ माझी शाळा मी घेतलेली आहे. ओके करा. चूज डेस्टिनेशनवर क्लिक केल्यानंतर तिथंसुद्धा चूज ऑन मॅप करा. त्या ठिकाणी मॅपवरचं कोणतंही गाव, आता याच्या आपल्याला नाव या ठिकाणी दिसत नाही, पण झूम केल्यानंतर दिसते. आता मी एक गाव या ठिकाणी निवडलेलं आहे. तिथं पिन दाखवल्यानंतर ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर त्या दोन गावामधलं रस्त्याचं अंतर या ठिकाणी आपल्याला दाखवलेलं आहे. बदली प्रक्रियेसाठी कमीत कमी अंतर आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. धन्यवाद.